गेल्या 15 वर्षापासून अहमदनगर मनमाड हा महामार्ग नादुरुस्त झाला असून अनेक ठिकाणी म्हणजे रस्ता कमी खड्डे जादा. खड्डे मोजायचा विचार जरी मनात आणला तरी 15 दिवस लागतील अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झाली आहे. गेल्याच आठवड्यात नगर मनमाड महामार्ग बचाव कृती समितीच्या वतीने हा मार्ग 1 सप्टेंबरपासून राहुरी येथील मुळा नदीवरील असणाऱ्या पुलावर बेमुदत वाहतूक बंद करण्यासाठी निवेदन दिले होते. त्यापूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी महामार्ग बचाव कृती समिती आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन सकारात्मक चर्चा झाल्याने 1 सप्टेंबरपासून होणारे रस्ता रोको आंदोलन स्थगित केले. याचवेळी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी 1 सप्टेंबर ते 9 सप्टेंबर या काळात महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिला असून सदर महामार्गावर खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे.
आता डायव्हर्शन केलेलं आहे. चढ वाहतूक कल्याण बायपास मध्ये तर तिकडून आम्ही ज्या नाशिककडे जाणाऱ्या गाड्या आहेत त्या कल्याण बायपास तिकडे वळून देतो आळेफाटे मार्गे. आणि ज्या औरंगाबाद आणि शिर्डीकडे जाणाऱ्या त्या आम्ही इकडे औरंगाबाद रोडकडे डायव्हर्शन करतो.
पुढे कुठे टर्न होतात मग?
ते पुढे मग त्यांना नेवासा फाटा, पुढे नेवासा फाटा किंवा पुढं पर्याय गंगापूर, वैजापूर ह्या मार्गे त्या जातात.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी.